नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, मुंबईतील सर्वात प्रसिद्ध लहान मुलांचे आवडते पर्यटन स्थळ म्हणून राणीची बाग खूपच प्रसिद्ध आहे. मात्र मुंबईत अशी आणखी काही ठिकाणे आहेत की जिथे लहान मुलांना फिरायला नेता येईल, एका दिवसात या ठिकाणांना भेट देता येईल. तर जाणून घेऊयात मुंबईतील लहान मुलांसाठी फिरण्यास योग्य ठिकाणे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, गोरेगाव येथे असलेले छोटे काश्मीर हे ठिकाण लहान मुलांसाठी उत्तम पिकनिक स्पॉट आहे. येथे मोठे गार्डन यासह येथे बोटिंगचाही आनंद आपण लुटू शकता. वरळी येथे असलेले नेहरू सायन्स सेंटर हे लहान मुलांचे कुतूहल वाढवणारे तसेच त्यांच्या ज्ञानात भर घालणारे ठिकाण आहे. येथे विज्ञानाशी संबंधित अनेक प्रयोग पाहायला मिळतात, म्हणून या ठिकाणी नक्कीच भेट दिली पाहिजे. मुलांना सागरी जीवांची ओळख करून द्यायची असेल तर मरीन लाईन्स येथे असलेले मत्स्यालय देखील चांगला पर्याय ठरू शकतो. येथे लहान मुलांना विविध प्रकारचे मासे तसेच सागरी जीव पाहायला मिळतात, तसेच विविध प्रकारच्या माशांच्या प्रजातींची माहिती सुद्धा होते. मुलांना अंतराळ तसेच ग्रह ताऱ्यांच्या निरीक्षणाची आवड असेल तर नेहरू तारांगण येथे नक्कीच घेऊन जा. नेहरू तारांगण येथे आकाशाचे आभासी भ्रमण करता येते. येथे मुलांना निश्चितच खास अनुभव मिळेल. मुलांना सायन येथील बॉटनिकल गार्डनमध्ये नक्कीच घेऊन जा. या गार्डनमध्ये विविध प्रकारच्या औषधी झाडे आपल्याला पाहायला मिळतील. Borivali येथील संजय गांधी राष्ट्रीय उद्यान अर्थात नॅशनल पार्कमध्ये मुलांना लायन सफारीचा देखील अनुभव घेता येईल. एका बसमधून ही लायन सफारी घडवली जाते. लायन सफारी दरम्यान सिंह तसेच वाघ पाहायला मिळतात. मित्रांनो, संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात फिरताना कान्हेरी गुफा देखील आपल्याला बघायला मिळतील. मुलांना इतिहासाची ओळख करून द्यायची असेल तर कान्हेरी गुफा येथे नक्कीच भेट दिली पाहिजे. येथे बौद्धकालीन लेण्या सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, Borivali येथील नॅशनल पार्क अर्थात संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आपल्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. येथे मुलांना वनराणी जंगल सफारीचा आनंद लुटता येईल.
येथे एका टॉय ट्रेनमधून जंगल सफारीचा अनुभव आपल्याला घेता येतो. तर मित्रांनो, मुंबईतील लहान मुलांना फिरण्यास योग्य ठिकाणांविषयक थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.